महायुतीचे उमेदवार, रायगडचे भाग्यविधाते, रायगड लोकसभेचे लोकप्रिय उमेदवार सुनील तटकरे यांच्या निवडणूक प्रचाराला सुधागड पालीत राष्ट्रवादी, शिवसेना, भाजपा महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जोरदार सुरुवात केली असून यावेळी घरोघरी जाऊन प्रचारपत्रके वाटप करून घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना विजयी करण्यासाठी आवाहन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी, शिवसेना, भाजपा महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
तटकरे साहेबांचा, मोदी साहेबांचा. अब की बार, अब की बार, जय श्रीराम, जय श्रीराम. आज आम्ही महायुतीचे उमेदवार तटकरे साहेब यांच्या प्रचारासाठी पाली शहरामध्ये फिरत आहोत. पाली शहरातले सर्व म्हणजे शिवसेनेचे, बी जे पीचे सर्व कार्यकर्ते एक दिलाने, एक मताने आणि एक जीवाने सगळे काम करत आहेत आणि प्रत्येक वार्डमध्ये सगळे हिरिरीने भाग घेऊन प्रत्येकाच्या इथे पॉम्पलेट पोहोचून तटकरे साहेबांचा प्रचार करत आहेत. तर मला असं नक्कीच वाटतंय की तटकरे साहेब ह्यावेळी मागच्यापेक्षा बहुमताने निवडून येतील आणि आपल्याला तटकरे साहेबांना निवडून देण्याचं कारण एकच आहे की आपल्याला मोदी साहेबांचे हात मजबूत करायचे आहेत. मोदी साहेबांना ह्यावेळी आपल्याला तिसऱ्यांदा निवडून द्यायचा आणि भारत भारत देशाचा विकास करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या रायगड जिल्ह्याचा विकास करण्यासाठी आपण तटकरे साहेबांना बहुमताने निवडून द्यावा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.